हॉटस्पॉट कॅफेमध्ये अश्लील व्यवसाय, कॉलेजरोड. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिकसारख्या पुण्यनगरीत नेमकं सुरू तरी काय आहे, असा प्रश्न आता नाशिककरांना पडला आहे. कारण नाशिकच्या उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या कॉलेजरोड परिसरातील हे आहे हॉटस्पॉट कॅफे. गेल्या काही महिन्यांपूर्वी नाशिक मध्यच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार यांनी या कॅफे विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. गंगापूर रोड आणि कॉलेजरोड परिसरात सुरू असणाऱ्या या कॅफेवर कारवाई देखील केली होती. मात्र आता नाशिक शहरातील कॉलेजरोड परिसरात हॉटस्पॉट कॅफेमध्ये संचालकांनी सर्व नियम धाब्यावर ठेवत या कॅफेमध्ये पडद्यांचं कंपार्टमेंट करत या ठिकाणी तरुण तरुणींचे अश्लील चाळे दिवसाढवळ्या सुरू असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान हेच कमी की काय, या ठिकाणी निरोध देखील आढळल्याचं दिसत आहे. मात्र गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या सर्व गोष्टींकडे जाणून बुजून कानाडोळा करत असल्याची चर्चा देखील समोर आली आहे. दरम्यान या हॉटस्पॉट चालवणाऱ्या कॅफे संचालकावर गंगापूर पोलीस कारवाई करणार तरी कधी आणि कॅफेच्या नावाखाली सुरू असणारा हा काळा बाजार थांबणार तरी कधी, असा प्रश्न आता सर्वसामान्य नाशिककरांना पडला आहे.